नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक जागा जी आहे 90,000 रुपये या दरामध्ये 1 एकर. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की ही जागा एवढी स्वस्त कशी आणि ही जागा मला पाहिजेच आहे. तर पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं हा जरुरीचं आहे. आणि हा व्हिडिओ मी नेहमी कधी बोलत नाही की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, पण जरी 90,000 रुपये एकर या रेटमध्ये जागा असली तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे, कारण यात तुमचेच पैसे वाचणार आहेत. जागा घेऊन अर्थात नाही, कारण 90,000 रुपये एकर या दरामध्ये कोकणामध्ये तर जागा मिळणं आत्ताच्या घडीला अशक्य अशीच गोष्ट आहे, म्हणजे शक्यच नाही आहे या किमतीमध्ये जागा मिळणं. पण तरी देखील हा व्हिडिओ मी करतोय त्याला कारण एकच आहे की आपल्यापैकी बऱ्याच लोकांचे फसवणुकीचे विषय होत आहेत आणि आपण फसवले जात आहे ते होऊ नये यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, कोकण वास्तूच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रॉपर्टी पोहोचवण्याचा प्रयत्न असतो अगदी योग्य त्या किमतीमध्ये आणि व्यवस्थित कायदेशीररित्या. पण काही आता नवीन यूट्यूब चॅनल्स आलेले आहेत प्रॉपर्टी रिलेटेड, कोकणामधले यूट्यूब चॅनल्स आहेत, बाहेरची आहेत, विदर्भातली आहेत आणि अशा ठिकाणी तुम्हाला जागेंच्या किमती या दिसतात की 90,000 रुपये एकर, 1 लाख रुपये एकर, 1.25 लाख रुपये एकर जागा, आणि त्यालाच आपण भुलया पडतो किंवा या भूलतापांना बळी पडतो आणि त्यानंतर आपली जी फसवणूक येते ती आपल्याला समजून देखील येत नाही, त्यात ऑलरेडी तुम्ही फसलेले असता. ते कशा प्रकारे ते आज आपण समजून घेणार आहोत, कारण आपल्या कोकणवासीचे काही सबस्क्रायबर आहेत ते ह्या गोष्टीला फसले आहेत आणि ते येऊन मला ऑफिसमध्ये भेटले आणि त्यानंतर मला खरोखर वाटलं की जर ते फसले असतील तर बाकी एवढे तुम्ही सदस्य आहात तर या गोष्टीला फसू नये यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. मित्रांनो, कोकणामध्ये काही यूट्यूब चॅनल्स आहेत, काही प्रॉपर्टी रिलेटेड माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोचते की 90,000 रुपये या रेटमध्ये 1 एकर जागा किंवा 1.25 लाख 1.5 लाख रुपये एकर या रेटमध्ये तुमच्यापर्यंत जागा मिळणार आहे कोकणामध्ये. त्यामुळे आपल्याला काय वाटतं की बापरे, अजूनही कोकणामध्ये ह्या किमतीमध्ये जागा मिळतात तर का नाही आपण प्रॉपर्टीमध्ये ह्या इन्व्हेस्ट करावी. जेव्हा आपण ज्यांनी कोणी ॲड केली आहे अशा प्रकारची त्यांना आपण फोन करतो तर त्यावेळेला पहिलं उत्तर मिळतं की ठीक आहे, तुम्हाला आम्ही जागा दाखवू, पण जागा टोटल आहे 100 एकरची, 125 एकरची आणि त्यातली तुम्हाला कमीत कमी 10 एकर 20 एकर घ्यावी लागेल. आपण काय विचार करतो की ठीक आहे, 10 एकर जरी घ्यायची असली तरी 10 लाख होत आहेत, 20 एकर घ्यायची असेल तरी 20 लाख रुपये होत आहेत, म्हणजे काय 20 लाखामध्ये 20 एकर जागा मिळते, तर याहून स्वस्त तर काय असू शकते. चला काहीतरी आपण ॲडजस्टमेंट करूया, गोल्ड लोन करूया, आपलं मॉर्गेज लोन करूया किंवा आपण होम लोन चालू असेल तर ते ॲड ऑन करूया आणि या प्रकारे पैसे साठवून आपल्या कष्टाची जे मेहनतीचे पैसे आहेत ते आपण पुढे करून ही जागा परचेस करूया.
आणि आपण तयार होतो की ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताय ना त्या 100 एकरपैकी आपण 20 एकर तुम्ही जागा विकताय किंवा 10 एकर जागा देताय आम्हाला, तर आम्ही ती जागा घ्यायला येतो, पण रेट सेम आहे ना? तर तो मनुष्य बोलतो होय, 90,000 रुपये किंवा 1.25 लाख रुपये, 1 लाख रुपये एकर, जो काय मिनिमम दर आहे, बेअर मिनिमम दर आहे तो तुम्हाला मिळणार आहे एकरी भावामध्ये. दुसरा मुद्दा येतो, ठीक आहे मग आता आम्हाला प्रॉपर्टी बघायची आहे, कोण दाखवू शकेल? तर त्यावेळेला तो एजंट असतो, तो बोलतो की ठीक आहे, तिथे आमचा एक मनुष्य आहे, तो तुम्हाला प्रॉपर्टी दाखवेल, पण प्रॉपर्टी दाखवण्याचे जे व्हिजिटिंग चार्जेस आहेत ते आहेत 2,000 रुपये किंवा 1,000 रुपये. इथे या गोष्टीला देखील तुम्ही ॲग्री होतात की ठीक आहे बाबा, 10 लाखामध्ये 10 एकर जागा मिळते तर 2,000 रुपये काय वाईट आहेत, आपल्याला प्रॉपर्टी शेवटी तो माणूस दाखवणार आहे. ओके, आणि इथेच ती मोठी फसवणूक या कोकणामध्ये आता होत आहे. बोर्ड दाखवा पैसे कमवा या प्रकारे. प्रत्यक्षामध्ये अशा प्रकारची जागा कुठेच नसते. ओके, ज्या वेळेला तुम्ही गावामध्ये जाताय तर त्यावेळेला पहिली गोष्ट तुम्ही सुट्टी टाकणार किंवा तुमचं ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस, कारने असाल, ट्रेनने असाल, बसने असाल, तर हे तुमचे एक्सपेन्सेस, तिथे जाण्याच्या वेळेचा राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च वेगळा, आणि या व्यतिरिक्त तुम्ही 2,000 रुपये त्या एजंटला, प्रॉपर्टी दाखवणाऱ्या माणसाला देणार आहात. ओके, तो माणूस तुमच्याकडनं 2,000 रुपये घेईल, प्रॉपर्टी दाखवेल आणि ॲट the end तुम्हीच नाही म्हणाल की ही प्रॉपर्टी मला नको आहे. असं मी का बोलतो आहे? कारण ज्या वेळेला तुम्हाला ती प्रॉपर्टी दाखवली जाईल तर तुम्हाला इतक्या आतमध्ये जंगलामध्ये नेलं जाईल आणि दाखवलं जाईल की ही एक प्रॉपर्टी आहे. तुम्ही विचाराल ठीक आहे, या प्रॉपर्टीला रस्ता कसा? तर तो सांगेल की नाही, साधारणपणे एक पुढे एक 10-12 प्लॉट आहेत, त्या मालकांना सांगून आपण रस्ता करून घेणार आहोत, तर ते काय तुम्हाला होऊन जाईल तुमचं. नंतर लाईटचं कनेक्शन, ते काय साधारणपणे तर तुम्हाला एवढं स्वस्तात प्रॉपर्टी मिळते ना, तुम्हाला लाईटचे पोल हे टाकून घ्यावे लागतील. पण इथे तुम्ही बघितलात तर साधारणपणे 10-10 किलोमीटर दूरपर्यंत लाईटचे पोल देखील नाही आहेत. ओके, तुम्ही एक काम करू शकता, सोलार लावू शकता, कशाला तुम्ही लाईटचा पोलाचा खर्च करताय? तुम्ही त्या गोष्टीला देखील ॲग्री होता. पाण्याचा तर काय दुरान्वय संबंध नाही, किंवा कधी कधी पाण्याला जागा असते पण ती अशी जागा जी एवढी स्टीप असते, डोंगर उताराची असते, जिथे आपण साधारणपणे 5 पावलं देखील चढू शकत नाही, एवढी स्टीप जागा असते आणि ती आपण म्हणून नको, ही डोंगर उताराची जागा आपल्याला एवढ्या स्वस्तात मिळते नको. तुम्ही त्याला विचाराल, तुम्ही साहेब आधी का नाही सांगितलात? तर तो बोलेल तुम्ही विचारलातच नाहीत. सुरुवातीलाच प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यापूर्वी जो कोण मध्यस्थ किंवा जो व्हिडिओ करतो आहे, ह्या रेटमध्ये प्रॉपर्टी दाखवतो आहे, त्याला तुम्ही विचाराल की दादा आम्ही प्रॉपर्टी पाहायला जातो आहे, पण त्याचं गुगल लोकेशन तरी आम्हाला द्या, म्हणजे प्रत्यक्षात आम्हाला अंदाज तरी येईल कुठे प्रॉपर्टी आहे. तर त्या गोष्टीला देखील ते नाही करतील, नाही बोलतील. तर तिथेच तुम्ही समजून जा, जो माणूस प्रॉपर्टी दाखवण्यासाठी गुगल लोकेशन देऊ शकत नाही आहे किंवा ॲटलिस्ट त्याची माहिती जी आहे ती बेसिक प्रॉपररित्या समजवू शकत नाही आहे, तर तो माणूस आपल्याला काय प्रॉपर्टी देणार आहे? आता गुगल लोकेशनबद्दल मी मान्य करतो की बऱ्याच वेळेला आपल्यापैकीच बरेच एजंट किंवा किंबहुना आम्ही देखील ॲज अ कोकण वास्तू सध्या गुगल लोकेशन देणं बंदच केलं आहे. कारण त्याला सरळसोट कारण आहे, ते म्हणजे आपल्या 100 लोकांपैकी 10 लोकं तरी 100% असे असतात की डायरेक्ट प्रॉपर्टीवर जाणार आणि आजूबाजूला माहिती काढून हा आम्हाला बायपास करून किंवा जो मध्यस्थ असतो त्याला बायपास करून तो प्रॉपर्टीचा व्यवहार करण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे आता मोस्टली कुठलेही एजंट गुगल लोकेशन देत नाही. ओके, पण ॲटलिस्ट तुम्ही प्रॉपर्टीवर जाण्यापूर्वी ह्या बेसिक गोष्टींची माहिती देखील जाणून घेऊ शकता. प्लॉटचा शेप कसा आहे, प्लॉट कसा आहे, अर्थात डोंगर उताराचा आहे, किती डोंगर उताराचा आहे, अगदी स्टीप आहे का, त्याला जायला रस्ता जो आहे तो कसा आहे, मातीचा रस्ता आहे तर तो ऑफिशियल मातीचा रस्ता आहे का. ठीक आहे, आपल्याला कमी किमतीमध्ये प्रॉपर्टी मिळते, मातीचा रस्ता ऑफिशियल जरी नसला तरी देखील मातीचा रस्ता किंवा जो मेन डांबरी रोड आहे तिकडनं आपल्या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी किती डिस्टन्स तुम्हाला कव्हर करायला लागतं आहे, लाईटचे कनेक्शन शेजारी वगैरे आहे की नाही, आणि ह्या गोष्टी समजून घेऊन तुम्ही प्रॉपर्टी जर ओके असेल आणि सिंगल ओनर प्रॉपर्टी किंवा सिंगल सातबारा अशा प्रकारची प्रॉपर्टी जर असेल, मोठी प्रॉपर्टी, तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. पण ह्यातलं काहीच होत नाही. मोस्टली जेव्हा तुम्ही त्या एजंटला संपर्क साधता तर कदाचित मला असं वाटतंय की जे कोण हे प्रॉपर्टीचे ॲड करतायत 90,000 रुपये गुंठा किंवा सॉरी 90,000 रुपये एकर किंवा 1 लाख रुपये एकर या दरामधल्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्यांच्याकडे कागदपत्रांची काहीही माहिती नसते, वानवा असते, त्यांना जागेचा मालक कोण आहे हे देखील माहीत नसतं. पण तरी देखील आपल्याला वाटतंय की कमी बजेटमध्ये 10 लाखात 10 एकर जागा मिळते तर आपण जाऊन ती जागा बघितली पाहिजे. आता हा व्हिडिओ जो आहे, प्रॉपर्टीचा व्हिडिओ जो आहे, हा किती लाखो लोकांपर्यंत पोहोचलेला असतो यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. आणि जेव्हा तुम्ही ॲज अ कन्व्हर्जन रेशो जरी पकडाल, अगदी 1% जरी पकडाल तरी किती एक 100 लोकं झालेत, बरोबर ना? म्हणजे एका लाखातले 1% म्हणजे 100 नाही होतो, 1000 होतात. म्हणजे अगदी आपण मायनर पकडलं आहे. ठीक आहे, 200 लोकं जे आहेत, 200 लोकांनी साईट व्हिजिटला गेलेत, 200 लोकंही प्रॉपर्टी पाहायला गेलेत आणि साईट व्हिजिट चार्जेस किती आहेत? 2000 रुपये. किती झाले? 4 लाख रुपये झाले नुसते साईट व्हिजिटचे, प्रॉपर्टी दाखवायचे. या त्या एजंटने प्रॉपर्टी विकली का? नक्कीच नाही, कारण माझ्या मते त्या एजंटला माहितीच नसेल की प्रॉपर्टी नक्की आहे कुठे, त्या प्रॉपर्टीचे मालक कोण आहेत आणि एक्झॅक्टली क्षेत्र किती आहे. पण तरी देखील नुसती बोट दाखवा पैसे कमवा ह्या स्कीमखाली सध्याच्या ज्या यूट्यूब चॅनलला, जे काही बाहेरचे मुंबई पुण्याचे यूट्यूब चॅनल्स आहेत, तर हे अशा प्रकारे विषय चालू आहेत. तर मी तुम्हाला विनंती करतो की अशा भूलथापांना बळी पडू नका. कोणी तुम्हाला सांगत असेल की बाबा 100 एकर जागा आहे आणि त्यातली तुम्हाला मी 10 एकर जागा देतो, 20 एकर जागा देतो अगदी नॉमिनल किमतीमध्ये 1 लाख रुपये किंवा 90,000 रुपये गुंठा या दरामध्ये, तर त्यांना कोपरापासून हात जोडून तुम्ही उलट्या दिशेने पळा. अशा ठिकाणी प्रॉपर्टी या अस्तित्वातच नसतात. मित्रांनो, तुम्हीच विचार करा की सपोज आता जेव्हा आपण एक म्हणतो की 100 एकर जागा आहे, तर 100 एकर जागा म्हणजे झाली किती? जवळपास एक गाव झालं. एक गाव विकायचं आहे त्या माणसाला, शक्यच नाही आहे. ठीक आहे, असं म्हणतोय की बाबा 100 एकर जागा जी आहे, जागा विकायची आहे, तर त्याचे सातबारे किती असतील?
साधा प्रश्न आहे, सातबाऱ्यानंतर सातबाऱ्यावर नावं किती असतील? सपोज मिळाला देखील सातबारा, सपोज एक 20 एकरचा तुम्हाला सातबारा मिळाला किंवा 10 एकरचा सातबारा मिळाला, तर त्या सातबाऱ्यावर टोटल नावं किती आहेत? आणि ती जी नावं आहेत यामध्ये सपोज 20 नावं असतील तर 20 नावांपैकी 20ही लोकं हे जिवंत आहेत का, पहिली गोष्ट. आणि त्यानंतर जर एखादा माणूस एक्सपायर झाला असेल तर त्याचा वारस तपास झाला आहे का? वारस तपास होऊन त्याचा जो वारस आहे तर त्याचं नोंद जे आहे, त्याची नाव जे आहे ते सातबारावर लागलं आहे का? या सर्व गोष्टी तपासणं या खूप गरजेच्या असतात आणि मोस्ट ऑफ the केसमध्ये या गोष्टी झाल्या नसतात. आता मित्रांनो तुम्हीच सांगा, आपण जर मुंबई पुणेकर असाल, कोकणामध्ये तुमच्या आजा पणजाची जागा आहे, ओके, आणि ती जर विकायची असेल तर तुम्ही ती जागा 90,000 रुपये एकर किंवा एक 2 लाख रुपये एकर एक्स्ट्रीम वाढून सांगूया आपण, ह्या किमतीमध्ये विकाल का? तर उत्तर सोपं आहे, नाही. कोणताही सुज्ञ कोकणी माणूस कोकणामधली आपली जागा ह्या किमतीला विकणार नाही. आणि आपल्यापैकी जे कोण सिनियर सिटीजन्स आहेत किंवा आपले, मी म्हणतोय की आमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत, तर ते ऑफिसला फोन करून सांगतात की एक 20 वर्षापूर्वी देखील त्या गावामध्ये हा दर होता, 50,000 रुपयात प्रॉपर्टी मिळायची एकरी, मग आता कितीचा वाढला असेल, 50 लाख झाले असतील, 1.5 लाख झाले असतील. तर काकांनो, आजोबांनो, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. आता विषय तसा गावामध्ये राहिला नाही आहे, या किमतीमध्ये प्रॉपर्टी मिळत नाहीत. मित्रांनो, गव्हर्नमेंटचा अर्थात शासनमान्य दर जो आहे, शासनचा जो रेडी रेकनर दर म्हणतो आपण, तर तो देखील दर ह्या प्रॉपर्टीच्या किमतीपेक्षा खूप जास्ती असतो. माझ्या मते या गावामध्ये एक्स्ट्रीम अगदी वाडी वस्तीपासून दूर आहे, जंगलामध्ये प्रॉपर्टी आहे, तरी देखील जो गव्हर्नमेंटचा दर त्या गावामध्ये असतो तो माझ्या मते 2-2.5 लाख रुपये एकरी या दरामध्येच असेल. त्यामुळे हे जे आपण व्हॅल्युएशन पाहत आहोत एक सोशल मीडियाच्या माध्यमातून की 90,000 रुपये, 1 लाख रुपये एकर दरामध्ये प्रॉपर्टी ही नसते, कधीच नसते. ती गोष्ट असते फक्त फसवणुकीची एजंटकडून तुम्हाला होणार आहे. कशी? व्हिजिटिंग चार्जेस या नावाखाली. आणि आता तुम्ही म्हणाल की व्हिजिटिंग चार्जेसच्या गोष्टीच्या मी अपोज आहे का, विरोधात आहे का? तर तसं देखील नाही आहे. ओके, तुम्ही व्हिजिटिंग चार्जेस घ्या ना, जे कोण एजंट आहेत मी म्हणतोय, कारण तुम्ही तुमचा दिवस काढणार आहात त्या प्रॉपर्टी दाखवण्यासाठी वगैरे, तर त्यासाठी एक नॉमिनल व्हिजिटिंग चार्जेस घेणं 300 रुपये, 500 रुपये, तर मी म्हणेन ओके आहे, कारण तुम्ही तुमचा दिवस काढून त्या ठिकाणी प्रॉपर्टी दाखवताय. पण जेव्हा एखादा मुंबई पुण्याचा एजंट 2,000 रुपये, 1,000 रुपये या प्रकारे व्हिजिटिंग चार्जेस सांगून पैसे कमवतो आहे, तर तुम्हीच सांगा मला मित्रांनो, तो मुंबईचा एजंट किंवा पुण्याचा एजंट प्रॉपर्टी दाखवायला येणार आहे का? नाही. पैसे तुम्ही कोणाला देणार आहात? त्या मुंबई पुण्याच्या एजंटला ऑनलाईन ट्रान्सफर करणार.
तो तिकडचा जो लोकल मनुष्य आहे त्याला किती पडणार आहे? एक 300 ते 500 रुपये. ओके, म्हणजे त्या लोकल माणसाला प्रॉपर्टी दाखवायचे पैसे मिळाले आणि जवळपास 1,500 रुपये जी किंमत आहे, वर्षे पैसे जे आहेत त्या मुंबईच्या एजंटने नुसते ऑफिसमध्ये बसून किंवा ऑफिस नसेल देखील घरात बसून पैसे कमवले. आपण 1000 रुपये जरी पकडले आणि मिनिमम 200 लोकं जरी पकडलेत ना, तरी त्या मुंबईच्या माणसाने घर बसल्या 2 लाख रुपये कमवले, जिथे कुठली प्रॉपर्टी विकायचीच नव्हती किंवा अशी प्रॉपर्टी होती जी कधीही विकली जाऊ शकत नाही. ओके, 90%, 99% केसमध्ये मी म्हणेन अशा प्रकारच्या प्रॉपर्टी या अस्तित्वात नसतात. पण जी 1% प्रॉबॅबिलिटी आहे ती कशी आहे? मग अशी मी बोललो की ज्या प्रॉपर्टीला लांब लांबपर्यंत रस्त्याची कनेक्टिव्हिटी नाही आहे, तुमच्या प्लॉटपर्यंत आणि मेन जो डांबरी रस्ता आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी साधारणपणे 20 ते 25 सर्वे नंबर आहेत ज्यांच्याकडनं तुम्हाला रस्ता मिळणं ही खूप नेक्स्ट टू इम्पॉसिबल या प्रकारची गोष्ट आहे. लाईटचं कनेक्शन नाही आहे, पाण्याचा काय सोर्स नाही आहे किंवा एक्स्ट्रीम डोंगर उताराची जागा आहे जिथे आपण काही 2 पावलं देखील चढू शकत नाही, दलदलीची जागा आहे. अशा काही जागा असतात या ठिकाणी म्हणजे ज्या विकल्या जाऊ शकत नाहीत, त्या प्रॉपर्ट्या तुम्हाला या किमतीत मिळतात, ज्याचा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करून तुम्हाला रिटर्न देखील काही मिळणार नाही आहेत आणि अर्थच नाही आहेत. ॲक्च्युली वेस्ट ऑफ मनी अशा प्रकारच्या गोष्टी असतात त्या 1% केसमधल्या आणि 99% बोट दाखवा पैसे कमवा या कॅटेगरीमधल्या. त्यामुळे आपल्यापैकी ज्या सदस्यांची अशा प्रकारच्या गोष्टींमधून फसवणूक झाली आहे तर त्यांचं तर मी काय बोलू शकत नाही, पण तुम्ही सुज्ञ आहात, आपल्या कोकण वास्तूचा व्हिडिओ बघत आहात तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या कोकणातल्या लोकांपर्यंत किंवा मुंबई पुण्याच्या सर्व मित्र परिवारासोबत पोहोचवा आणि 1 लाख रुपये एकर किंवा 90,000 रुपये एकर या प्रॉपर्टीच्या नादापायी आपला बहुमूल्य वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी दवडू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ मी केला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी सुरुवातीला बोललो तो आत्ता देखील सांगतोय, मी कधीच बोलत नाही व्हिडिओमध्ये की तुम्ही व्हिडिओ शेअर करा वगैरे, पण हा व्हिडिओ आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. मित्रांनो, आपल्या कोकण वास्तूच्या माध्यमातून कोकणातल्या योग्य त्या प्रॉपर्टी योग्य किमतीमध्ये पोहोचवण्याचा आपला नेहमीच प्रयत्न असतो. तुम्हाला जर कोकणामध्ये प्रॉपर्टी घ्यायची असेल तर कोकण वास्तूला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि कोकणातल्या प्रॉपर्टीची अधिक माहिती जाणून घेऊ शकता. अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचा एक ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर एक्सक्लुझिव्ह कंटेंट आहे, म्हणजे यूट्यूबला येण्यापूर्वी देखील प्रॉपर्टीची माहिती त्या चॅनलला येत असते, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आवडल्यास तिथे देखील आपण जॉईन करू शकता. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडवर, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.